नमस्कार मित्रांनो, Vividh Mahiti Sangrah चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण महायुती मंत्रिमंडळातील भाजपचे मंत्री कोण आहेत ते पाहणार आहोत. हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार नागपुरातील राजभवनात झाला. त्यातील भाजपचे एकोणीस मंत्री पुढीलप्रमाणे: कॅबिनेट मंत्री छत्रपती शिवेंद्रराजे भोसले, चंद्रकांत पाटील, राधाकृष्ण विखे पाटील, गिरीश महाजन, गणेश नाईक, चंद्रशेखर बावनकुळे, आशिष शेलार, अतुल सावे, जयकुमार गोरे, संजय सावकारे, नितेश राणे, जयकुमार रावल, आकाश फुंडकर, मंगलप्रभात लोढा, पंकजा मुंडे आणि अशोक उईके. राज्यमंत्री माधुरी मिसाळ, मेघना बोर्डीकर आणि पंकज भोयर. धन्यवाद मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.